आहे आपलं किचन. पी सी सी नुकतंच झालं आहे. हा आहे लॉफ्ट वरचा. हे समोर कसबा गाव आहे. हे बघा, वारं सुंदर वाहते. बघा झाडं कसे हलत आहेत, सुंदर हवा आहे. आणि हा आहे कसबा गाव. हे समोर प्ले ग्राउंड आहे ग्रामपंचायत कसबाचं. मग इथून आपण किचनमधून जाऊया. हा डायनिंग एरिया आहे आपलं आणि हे आहे हॉल. इथे एक मध्ये भिंत येणार आहे, या भिंतीपासून या भिंतीपर्यंत. आता ज्यांनी ज्यांनी बघितलं असेल यूट्यूबवर सुरुवातीचं तर ते बघू शकतात जाऊन फेसबुकला प्रोफाईलला सगळे व्हिडिओज आहेत. हे आमचे भाऊ लोक जेवायला लागल्यात, जेवू दे, डिस्टर्ब करत नाही आहे. हे एक बेडरूम होतं, हे बेडरूम आहे आणि हे गेस्ट बेडरूम आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढं. पी सी सी पूर्ण झाले. छोटी छोटी वॉशरूम आहेत, खरं मला वाटलं कम्फर्टेबल आहेत, ते कम्फर्टेबल आहेत. वॉशरूम आणि टॉयलेट एकच होईल हे. आता जाऊया वरती, टॉपला घेऊन जातो तुम्हाला मी. शिडी चढतो जराशी अशी आणि मग जाऊया आपण वरती. कोणतरी एक आलेत, मला माहीत नाही कोण आलेत. जरा कमेंट केलं तर लक्षात येईल की कोण आलेत बघण्यासाठी. हे आपण आलो टेरेसवरती. आता स्लॅबवरती आहे मी. आता इथून व्ह्यू बघा माझ्या घराचा, माझ्या स्वप्नातील घराचा हा व्ह्यू बघा कसा व्ह्यू आहे, मला नक्की सांगा. हे समोर रेल्वे स्टेशन आहे संगमेश्वरचं आणि ही समोर शाळा आहे न्यू इंग्लिश कसबा हायस्कूल. हो हो, तर हे छोटंसं लाईव्ह घराचं आता स्लॅब होईल महिन्याभरात पूर्ण. मग नंतर आतली सगळं काम करणार. अंदाजे जूनच्या आसपास राहायला यायचं विचार आहे, जूनच्या फर्स्ट वीकला किंवा सेकंड वीकला. टोटल खिडक्या दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ खिडक्या घराला आहेत. आणि दरवाजे किती आहेत? एक दोन तीन दारं बाहेरून आत एंट्री करण्यासाठी. किचन आणि डायनिंगला दोन आणि मेन डोर एक. आता ही सगळी जागा जी आहे ना, तो खांब दिसतोय, त्या खांबापासून या खांबापर्यंत आणि इथून इकडची सगळी जागा आपली आहे. भरपूरशी जागा शिल्लक सोडल्या भाजी, कोंबड्या, बकरी सांभाळण्यासाठी, सुपारीची झाडं लावण्यासाठी, नारळाची झाडं लावण्यासाठी, आंबा, फणस, काजू, ह्या उरलेल्या तीन गुंठ्यामध्ये ही सगळी झाडं इथं लावणार. सुंदरसा बगीचा तयार करणार आहे आणि टेरेस गार्डन एक करणार आहे त्याच्यामध्ये बी. हां, डॉक्टर विकी, हे आहे संगमेश्वर गाव, रत्नागिरी जिल्ह्यातील कसबा गाव आहे, संगमेश्वर तालुका आहे. मग असा माझ्या मनात स्वप्नातील घराचा आराखडा तयार आहे. टेरेसवरती भाजी लावणार आहे कुंडीमध्ये.
दादा नंबर आहे माझा, तुम्ही सर्च करा adnan hakim गुगलला, लगेच तुम्हाला नंबर मिळेल. डॉक्टर साहेब शंभर टक्के नंबर मिळेल. adnan hakim search करा, मिळेल नंबर. आणि ही मस्जिद एक आहे, ही एक आहे, ही मस्जिद एक आहे. समोर तिथं एक छोटंसं मिनार दिसते, तिथं दुसरी मस्जिद आहे. हे समोर आंबेडगाव आहे, इथे एक तिसरी मस्जिद आहे. ही शाळेजवळची एक मस्जिद आहे, जामा मस्जिद, चौथी मस्जिद आहे. ही खाली उर्दू स्कूल आहे आणि ते कसबा हायस्कूल आहे. आणि हे माझे शेजारी आहेत, थोडेसे लांब आहेत खरं शेजारी आहेत. वरती येण्यासाठी रस्ता आहे इथून कसबा हायस्कूलच्या राईटपासून. तर कसं वाटलं घर नक्की सांगा मला, मेसेज करा. स्वप्नातील घर आहे आणि कमी खर्चात बिनकर्जाचं छोट्याशा व्यवसायाच्या ताकदीवर उभं करतोय. आता तुम्हाला मी पूर्ण व्ह्यू दाखवतो की स्लॅब टाकल्यानंतर आपण टेरेसवरून घर कसं पाहू. हे बघा, सुंदर लोकेशन खूप सुंदर आहे. वेळ लागतोय थोडासा घर बांधण्यासाठी, पण एक दोन तीन मित्रांचे पैसे फक्त आपण घेतलेले आहेत. त्यांनी मला समोरून मदत केली म्हणून मी घेतलेत, तेही रिटर्न होतील. चला, छोटंसं लाईव्ह होतं, जास्त वेळ घेणार नाही आहे तुमचा. व्य-, व्यस्त माणसं आहात तुम्ही, मला माहीत आहे. आता जेव्हा स्लॅब होईल तेव्हा एकदा लाईव्ह करू. आणि आलात तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हीही एक प्रयत्न करा की निसर्गाच्या सानिध्यात. हा डोंगर बघा पाठीमागं, हे बघा डोंगर, हे सगळं जंगलच आहे, इथं कुठं वस्ती नाही आहे. इथून एक, एक सहाशे सातशे मीटरवरती बौद्धवाडी आहे आणि लोकं येतात जातात इथून. त्यांच्यासाठी आपण रस्ता सोडणार आहोत. जरी कंपाऊंड मारलं तरी इथं गेट करणार आहे खाली इथं, जेणेकरून त्यांचा रस्ता बंद होणार नाही, ते येतील जातील आणि मलाही बरं राहील की आले तर हाक मारतील, ओळख राहते. जास्त काही केलेलं नाही, सुटसुटीत घर बांधायचा प्रयत्न आहे, सोप्यात सोप्यात. चला, पाच मिनटं वेळ दिला तुम्ही, खूप खूप आभारी आहे तुमचा. आणि बघत राहा मला गाड्यांच्या माहिती संदर्भात, कोकणातल्या पर्यटनाच्या संदर्भात, व्यवसायासंदर्भात नेहमी पोस्ट करत असतो. आणि एक उदाहरण लोकांच्या समोर ठेवायचं आहे की मुंबई पुण्यासारख्या सिटीत जाऊन राहण्यापेक्षा आपल्या कोकणातही आपण छोटासा व्यवसाय करून थोडं थोडं करून का असेना स्वप्नातील घर आपण बांधू शकतो आणि त्याच्यात जगण्याचा निसर्गाच्या सानिध्यात आस्वाद घेऊ शकतो. Take care, bye bye. परत भेटू वेळ मिळाला की. तोपर्यंत गाडीची माहिती नक्की घेत जा, तुमचा फायदा होईल.